दादा असे म्हणाले की प्रधानमंत्री मोदी 22 तास काम करतात, 2 तास झोपतात, पुन्हा पुढचे 2 तास सुद्धा ते कामच करणार आहे, असं त्यांचा प्रयोग चालू आहे.
तयारी आहे का महाराष्ट्रात? मध्यावधी निवडणुकीची तयारी आहे का? असा प्रयोग करताय असं म्हणतायत ते.
तर काय वाटतंय या सगळ्या त्यांच्या?
चांगला प्रयोग आहे, हा प्रयोग चांगला आहे. मोदी साहेब काम करतायत, भरपूर काम आहे. आता उरलेले 2 ताससुद्धा त्यांना झोपू द्यायचं नाही असं बहुतेक महाराष्ट्रातल्या भाजपच्या नेत्यांनी ठरवलेलं आहे आणि त्यानुसार महाराष्ट्रातले भाजपचे नेते कामाला लागले आहेत, त्यांना झोपच येत नाही, त्यांना झोप उडा.
सर, नितेश राणे म्हणाले की संजय राऊतांना इतकं महत्व द्यायचं की नाही राजकारणी ठरवावं.
सर, हे जे शिवसंपर्क अभियान जे आहे ती काय मध्यावधी निवडणुकीची तयारी आहे का महाराष्ट्रात?
पक्ष संघटनेचं काम हे 365 दिवस सुरू असतं. सत्ता येते, राजकारण होतं, बदल होत असतात, पण संघटनेचा पाया मजबूत असणं हे कोणत्याही राजकीय पक्षासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि शिवसेनेची संपूर्ण ताकद या महाराष्ट्रात ही पक्षाची संघटना हीच आहे.
मोदी सरकारच्या काळात सर्वाधिक ईडीच्या कारवाया झालेल्या आहे, काय सांगा?
नाही, आणखीन त्यांनी मोठा विक्रम केला ते हरकत नाही. पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्रात संपूर्ण देश त्यांनी सोडलेला आहे आणि पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्रात केंद्रीय तपास यंत्रणा ईडीसारख्या हे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याप्रमाणे काम करतायत, करू द्या.
राऊत साहेब, मुंबईत आपण बॉम्ब फोडले होते पत्रकार परिषद घेऊन, उद्या आपण पत्रकार परिषद घेताय नागपुरात, काही
सर, अमृता फडणवीसांनी तुम्हाला म्हटलंय की
नागपुरातलं सावजी मटण खा.
असं बॉम्ब फोडणार आहेत का
सावजी मटणाचा स्वाद घ्या असं तुम्हाला म्हटलंय.
वहिनी साहेबांचा आग्रह आहे, तर वहिनी साहेबांचा आग्रह आम्ही पाळू.
नागपुरात? काही बॉम्ब फोडणार आहात का?